आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका, चंद्रशेखर बावनकुळेंनी सांगितली निवडणुकीची तारीख. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकींच्या अनुषंगाने आता राजकीय पक्ष मैदानात उतरले असून पक्षाचे मेळावे, बैठका आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यात येत आहे. नाशिक येथे आज भाजपच्या वतीने मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात बोलताना भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तारीखच सांगितली. तर केवळ नेत्यांच्या मागे फिरणाऱ्यांना महापालिका निवडणुकीत तिकीट मिळणार नाही, नेत्यांपुढे चमकोगिरी करू नका असे स्पष्ट शब्दात सांगितलंय. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे संधी म्हणून वाट पाहणाऱ्या भाजप कार्यकर्त्यांना आता आपलं तिकीट फिक्स करण्यासाठी मैदानात उतरून काम करावे लागणार आहे. नरेंद्र मोदींच्या कार्यकाळात भाजप सरकारने घेतलेले निर्णय आणि केलेल्या विकासाच्या कामांची माहिती देण्यासाठी भाजपच्या वतीने कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी गेल्या 11 वर्षात मोदी सरकारने केलेल्या कामांची उजळणी करून ती कामे जनतेपर्यंत पोहोचवायची आहेत. त्यासाठी आयोजित कार्यक्रमात बोलताना भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी निवडणुकांची तारीखच जाहीर केली. ही कार्यशाळा मोदींच्या 11 वर्षांची कारकीर्द सांगण्याची आहे. आगामी निवडणुकीत एक एक मत महत्वाचं आहे. कमळ चिन्हावर लढणाऱ्याला एकाही कार्यकर्त्याला निवडणूक हरू द्यायची नाही, हा संकल्प आम्ही घेतला आहे. विधानसभा निवडणुकांपूर्वी लाडकी बहीण, शेतकरी वीज बिल माफ हे निर्णय आता सरकारने घेतले होते. आता 15 ऑगस्टला स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक लागेलच असं म्हणत चंद्रशेखर बावनकुळे यांनी नाशिकमधून महापालिका निवडणुकीची तारीखच सांगितली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ऑपरेशन सिंदूर राबवत सिंदूरचा बदला घेतला, तो दुसऱ्या सरकारनं घेतला नसता, असंही यावेळी बावनकुळेंनी म्हटले. नाशिक महापालिका निवडणुकांसाठी भाजप नेते आणि मंत्री गिरीश महाजन यांनी 100 प्लसचा नारा दिला आहे. महापालिका निवडणुकांसाठी युती झाली तर ठीक, नाहीतर स्वबळावर निवडणुका लढवण्याचा नारा महाजन यांनी पक्षाच्या मेळाव्यात दिला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.